एका साध्या माणसाचं आयुष्य अचानक वळण घेतं. लोक ज्याला साध्या भाजी विक्रेता म्हणत होते तो पुढे जाऊन मुंबईचा महापौर बनतो. ज्याला कधी मंचावर बोलायची संधी मिळायची नाही तो पुढे उपमुख्यमंत्री बनून राज्य चालवतो आणि एक दिवस त्याच्यावर 100 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप होतो, तुरुंगात जातो, पण तरीही काही वर्षांनी तोच माणूस पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतो. कोण आहे हा माणूस? आतापर्यंत काही जणांना अंदाज आलाच असेल. येस, ही स्टोरी आहे छगन चंद्रकांत भुजबळ यांची. कशा प्रकारे भाजी विक्रेत्यापासून ते थेट राजकारणात त्यांचं पाऊल पडलं, त्यांचं व्यक्तिमत्व कसं निर्माण झालं, शिवसेनेत प्रवेश, बाळासाहेबांसोबत असलेलं त्यांचं नातं आणि आयुष्यातील संघर्ष. नमस्कार, मी सेजल तांबे आणि तुम्ही पाहताय prime time Maharashtra. नाशिकच्या माळी समाजात जन्मलेले chhganbhujbal लहानपणी मुंबईत येतात. जीवाच्या आकांताने कुटुंबासाठी भाजी विकायला लागतात. फुटपाथवरून सुरू झालेला हा त्यांचा प्रवास पुढे जेव्हा राजकारणाच्या सभागृहात पोहोचतो तेव्हा त्यांची गोष्ट ही थरारक वाटते. म्हणजे 1947 साली नाशिकमध्ये एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. बालपण गरिबीने व्यापलेलं, शिक्षण चालू असतानाच पोटाची खळगी भरण्यासाठी भाजी विकण्याची वेळ आली. परंतु भाजी विकण्यासोबतच भुजबळांच्या मनात कुठेतरी एक वेगळा विचार रुजलेला होता, फक्त स्वतःचा नाही तर समाजाचंही भलं करण्याचं. त्यांनी एका खासगी कंपनीत काम सुरू केलं, पण कामगार म्हणून अनुभवलेल्या अन्यायामुळे त्यांच्या मनात एक क्रांती उभी राहिली. त्यांनी कामगारांसाठी लढा दिला, सभा घेतल्या आणि तिथूनच सुरू झाला एक समाजसेवकाचा प्रवास. याच काळात एक ऐतिहासिक क्षण घडला, तो म्हणजे शिवसेनेच्या स्थापनेनंतर झालेल्या पहिल्या दसरा मेळाव्यात ते गेले आणि तेथील बाळासाहेब ठाकरे यांच्या थरारक भाषणानंतर ते इतके भारावून गेले की तिथूनच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश म्हणजे फक्त राजकीय नव्हता, तो होता एका विचाराशी, एका लढ्याशी आणि एका मिशनशी जोडलेलं जाणं. बाळासाहेबांच्या प्रत्येक आज्ञा त्यांनी मनापासून पाळल्या. प्रामाणिकपणा, कष्ट आणि निष्ठा यांच्या जोरावर भुजबळ यांना माझगाव शाखेचा प्रमुख बनवण्यात आलं. 1973 मध्ये त्यांनी पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि मोठ्या मताधिक्याने विजयी देखील झाले. पुढची 10 वर्ष म्हणजे 1973 ते 1984 त्यांनी मुंबई महापालिकेत विरोधी पक्षनेते म्हणून काम केलं. याच काळात त्यांनी सत्ताधाऱ्यांना वेळोवेळी जाब विचारत सामान्य माणसाच्या समस्या प्रामाणिकपणे मांडत मोठे नाव कमावलं. या संघर्षाचं फळ म्हणजे 1985 साली ते मुंबईचे महापौर झाले.
स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई हा नारा त्यांनी दिला आणि झोपडपट्ट्या, रस्ते, पाणी पुरवठा आणि नागरी जीवन सुधारण्यासाठी मोठं काम सुरू केलं. पण भुजबळ यांचा संघर्ष केवळ महापालिकेपुरता मर्यादित नव्हता. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नी झालेल्या आंदोलनात त्यांनी नाव बदलून पत्रकाराचा वेश घेऊन जीव धोक्यात घालून गोव्या मार्ग बेळगावात प्रवेश केला. आंदोलन यशस्वी केलं. हा प्रसंग कुणासाठीही जीव घेणा ठरला असता, पण भुजबळांनी कोणतंही काम फक्त काम म्हणून केलं नाही, त्यांनी त्याला एक मिशन मानलं. त्या काळात शिवसेनेचं ग्रामीण भागात आणि मागास वर्गात पोहोचणं आवश्यक होतं. हाच पूल भुजबळ यांनी मजबूत केला. शिवसेना ही त्या काळात मुख्यतः शहरी असलेली चळवळ होती, पण भुजबळ यांनी ओबीसी समाजाशी शिवसेनेचं नातं जोडण्याचं काम केलं. त्यामुळे शिवसेनेची ताकद वेगळीच भासू लागली. या सर्व मेहनतीचं आणि निष्ठेचं फलित पुढे दिसलं. भुजबळ हे फक्त एक शाखा प्रमुख किंवा महापौर राहिले नाहीत. पुढे जाऊन त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि प्रचंड मताधिक्याने विजय मिळवत आपला ठसा उमटवला. त्यांच्या अंगी नेतृत्व गुण होतं, समाजासाठी काहीतरी करण्याची खरी तळमळ होती आणि अखेरीस लाखो सामान्य माणसांच्या आशीर्वादाने आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर हा भाजी विकणारा तरुण बाळासाहेबांचा विश्वासू शिवसैनिक महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बनला. हा प्रवास फक्त राजकारणाचा नव्हता, तो होता एका सामान्य माणसाने असामान्य बनण्याचा.